ढवळे ग्रुप ग्रामपंचायतचा मुजोर कारभार, नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष. वांगणीलगत असलेले ढवळे ग्रुप ग्रामपंचायतचा मुजोर कारभार समोर आला आहे. ग्रामपंचायत काम करतच नाही असा स्थानिक ग्रामस्थांचा आरोप असून रस्ते, पथदिवे, साफसफाई या क्षुल्लक गोष्टीसुद्धा ग्रामपंचायत करत नसल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. यामुळे ढवळेपाडा गावातील ग्रामस्थ संतप्त झाल्याचे दिसून येत आहे. ग्रामपंचायत काम करतच नाही याचा जाब विचारण्यासाठी ग्रामस्थ ग्रामपंचायतमध्ये गेले असताना सरपंच, सदस्य व ग्रामसेवक हे उडवाउडवीचे उत्तर देत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. ग्रामस्थांनी ग्रामपंचायत या समस्येचे अर्ज करूनही त्यांच्याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. ढवळे ग्रुप ग्रामपंचायतला शासनाच्या निधी व ग्रामस्थांकडून वसूल केलेली कर वसुली जाते कुठे असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. तरी ढवळे ग्रुप ग्रामपंचायतची लवकरात लवकर चौकशीची मागणी केली जात आहे.
तुकाराम केवणे, ढवलेपाडा ग्रामपंचायत, ढवले ढवलेपाडा कुडसावर ग्रामपंचायत. मी 30/8/2024ला अर्ज दिला आहे. गावातील स्वच्छतेविषयी आणि गटाराची अवस्था, रस्त्यांची अवस्था अतिशय दुर्दैवी. अक्षरशः मी दोनदा आजारी पडलो. माझ्याकडं जिल्हा याचं झेडपीचं आपलं आरोग्य खात्याचं मी जे स्वतः गेलेलं आहे, त्याचं माझ्याकडे हे आहे की मी स्वतः आजारी पडलेलो, ते मी त्यांच्याकडे गेलेले आणि ते देऊन सुद्धा मी दोनदा ह्या गोष्टी केलेल्या आहेत, यांना सांगितलं आणि त्यानंतर त्यांना लेखी अर्ज दिला. परंतु याच्यावर कुठल्याही प्रकारची त्यांनी आम्ही दिलेल्या तक्रारीवरती त्यांनी कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेऊन ती कामं साफसफाई, गटारं केली पाहिजेत किंवा रस्त्याची कामं केली पाहिजेत. गावातील 80% लोक याच्यामध्ये आजारी आहेत आणि आर्थिक यामुळे याला त्रासलेले आहेत आणि जेणेकरून लोकांचे जे
सरपंचांना कॉल करून सांगितलं होते की 11 वाजता आपली भेट घेण्यासाठी येत आहोत, परंतु त्यांचा मोबाईल बंद आहे. ग्रामसेवकसुद्धा कॉल रिसीव्ह करत नाही आहेत. नागरी समस्या घेऊन आपण त्यांच्याशी बोलण्यासाठी आलो होतो.
काय समस्या आहेत नागरिक?
पाण्याच्या, लाईटच्या, गावाच्या एंट्रीला लाईट नाही आहे. आतमध्ये लाईट बसवल्या, आता 4 महिन्यामध्ये लाईटच नव्हत्या त्याविषयी, किंवा खड्डे, पुलांना साईडला काही राहिलेलं नाही आहे सपोर्ट सिस्टम.
आता परत किती कामं केली का ग्रामपंचायतनं?
वर्षभरातून 1 ते 2 वेळा ग्रामपंचायत साफसफाई करते. मग तुम्ही पैसे घेतात तर वेळेवर साफसफाई करा. आता ऐन गणपतीत सुद्धा गावाची दुरावस्था आहे, दुर्गंधी पसरलेली आहे. लाईटीची सुविधा मेन हायवेपासून नाही आहे, गावाच्या एंट्रीलाच अंधार आहे.